ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज पहाटेपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आलेला आहे. पनवेल तालुक्यातील चिपळे येथील पुलाखाली पाणी लागले असल्याचे व्हिडिओ दिसत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असल्याने चिपळे येथील पुलाला पाणी लागले आहे. धोकादायक असलेल्या या पुलाखालून मोठ्या प्रमाणात पाणी जात आहे. या ठिकाणी नवीन पुलाचे काम सुरू आहे. मात्र या पुलाचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे याच धोकादायक पुलावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज पहाटेपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना मोठा पूर आलेला आहे. येथील चिपळे पुलाच्या खाली पाणी लागले असल्याचे व्हिडिओत दिसत आहे.